देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे.
आपल्या इथं जवळजवळ 9 ते 10 गणपती होते गावामध्ये, करंजा गावात. त्या गणपतीला जवळजवळ माझ्या माहितीनुसार मी किसन मामाजवळ विचारलं असता 99 वर्ष झाले असं म्हणजे आज मला तो सांगतो. सुरुवात आमच्या माझ्या माहितीत आजोबाचा गणपती होता आणि आजोबाचा जो बाबा होता ते काय मला सांगता येत नाही, म्हणजे बाबांनी त्यांच्या अगोदर चालू केलं. माझ्या माहितीमध्ये आमचे बाबा सुर्वे लालबागवरून आमच्या होडीमध्ये गणपती आणायचे आणि गणपतीची मूर्त आणि त्याच्यासोबत बाजूला चित्र पण असायचे. मध्ये आमच्या ढोलीच्या होडीमध्ये आणायचे.
नाही नाही नाही, चालू ठेवा.
घे, घे, तुमचं घ्या.
ते तुमचे जे
आम्ही दर वर्षाला तेच करतो. आम्ही देवाला हळद कुंकू अक्षता व्हायच्या.
सगळी व्यवस्था, देवा लावायचं, सगळं करायचं, बघायचं, माणसं येतील घरातली, त्यांना बघायची, सर्व करते तेव्हापासून. आणि आता एकवीरा आहे नवसाची मांडली, हा दुसरा वर्ष. हो, माझा वर्ष जवळजवळ 3 वर्ष, हा दुसरा वर्ष.
थोडं ते झालं ते आपण समजायला पाहिजे होतं की जुन्या लोकांनी का केलं.
काय करायचं एकदा सांगा.
आधी घाल.
वर्षातून एक सण मला सर्वात जास्त आवडतो तो म्हणजे गणेशोत्सव. गणपतीला सर्व एकत्र येतात, मजा करतात. माझी आठवण लहानपणापासून म्हणजे इथं लोक खूप जमतात गणपतीच्या टाइमला. आता तर 5 दिवस आहेत गणपती, पण पहिले जेव्हा 10 दिवस असायचे, 5 दिवसाचे देव जायचे, नंतर मग तिथं गर्दी खूप जमायची, म्हणजे 60-70 लोक तर असेच असायचे.
पुष्पं समर्पयामि. ओम भावनार्थे आकाशा वाचो नगुरविलाशा हर तल्लीन झाला पदपंकजेशा.
आहे आमची.
आमचा धंदा व्यवस्थित चालतोय. बोललो धंद्याला कमी पण कमी झालेला तेव्हा बोललो काय एकविराला इतर दिवसाची मागे म्हणून मानली. त्यांनी तिने दिला धंद्यात बरकत म्हणून मानली. धंदा व्यवस्थित केला मुलांचा माझे पडलेला धंदा देवाने पण हा देव आमच्या घरात साक्षाने आहे पहिलेपासून. घरामध्ये फक्त 10 दिवस बसत होता, पण असा पण साक्षाने घरात बसलेला आहे आमच्या गणपती.
महारणाची वारी आई सर्वो माता संकट निवारी जय मूल मंगलमूर्ती मोरया श्री गजानन महाराज.
पहिले असा गणपतीचा मोठा हे होता, सोफा होता, त्याच्यावर उठून आम्ही गणपती नेत.
सोफा.
आता आम्ही जारल्यावर नेतो. पहिले गणपती 10 दिवसाचे होते, आता काही कारणामुळे 5 दिवसाचे केले. आधी 10 दिवसाचे होते म्हणून जाम मजा असायची. आधी जाम लोक असायची, म्हणजे आधी 5 दिवस झाल्यानंतर नंतरचे 5 दिवस असायचे ना, तेव्हा फुल घर भरायचे.
साधं फुल गोंड्याचं वगैरे. दाता पृथिव्यै समुद्रपर्यन्तायाः एकराळितक्लेशश्लोको.